घरापासून अगदी 10 ते 15 मिनटं अंतरावर इतकं सुंदर मंदिर आणि मी एकदाही गेली नाही आणि आज पहिल्यांदा जाते. मी फक्त ते व्हिडिओमध्येच पाहिलेलं होतं इतकं सुंदर आहे असं, पण ते व्हिडिओपेक्षा सुद्धा तिथं गेल्यावर समजलं की ते खूपच जास्त सुंदर आहे. तर ते कोणतं मंदिर आहे तुम्हाला पुढे समजेलच. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आम्ही सायंकाळी घरून निघालो 4-4:30ला इथं मंदिरावर येण्यासाठी. अगदी जवळ आहे, तर 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचून जातो. तर इकडे आता आम्ही पोहोचलेलो आहेत मंदिरावर. खूप छान मंदिर आहे आणि हे मंदिर आहे स्वामीनारायण मंदिर. तर जे लोक इथं धुळ्याच्या आसपास राहत असतील, म्हणजे जवळपासच्या गावांमध्ये, त्यांना हे मंदिर माहिती असेल, कारण हे प्रसिद्ध मंदिर आहे स्वामीनारायण मंदिर आणि भरपूर जण येऊन देखील गेलेले असतील. आणि मी एवढ्या जवळ राहून ना पहिल्यांदा येते. तसं मुलं वगैरे येऊन गेलेले होते, पण माझं काही जमतच नव्हतं. मी यावेळेस फौजींना बोलली होती, किती जरी काही झालं ना तरी मला स्वामीनारायणाच्या मंदिरावर घेऊन जायचं, कारण मी हे मंदिर ना व्हिडिओमध्येच पाहिलेलं होतं आणि व्हिडिओमध्ये पाहिल्यापेक्षासुद्धा असं ओरिजिनलमध्ये खूप सुंदर वाटतं ते. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आणि तिथं जाऊन ना असं मनाला शांती लागते. कितीही टेन्शन डिप्रेशन असलं ना, तिथं गेल्यावर ते सगळं म्हणजे जाईन असं तिथलं वातावरण होतं. तर इथं आम्ही आता मंदिरामध्ये पहिले दर्शन घेणार आहोत आणि मंदिराचं जे बांधकाम वगैरे आहे ना, त्याच्या ज्या आजूबाजूचे कोरीव काम आहे ते पण खूप सुंदर आहे. खूप छान वाटतं पाहायला. तर हे बघा, इकडे पहिले फौजी गेले, मुलं गेले, थोडं नमस्कार वगैरे करतायत. मी थोडी घाबरत होती की इथं व्हिडिओ वगैरे बनवायला चालतं की नाही, कारण इतर ठिकाणी मंदिरामध्ये मोबाईल वगैरे किंवा फोटो काढणं वगैरे चालत नाही. तर त्यामुळे म्हटलं पहिले आपण आजूबाजू बघूया कुठे लिहिलेलं आहे का, कारण कसं आहे ना, कुठलेही रूल तोडणं म्हणजे चांगलं नसतं, मला तरी आवडत नाही. मी पहिले पाहिलं तर तिथं काही तसं नव्हतं, भरपूर जण फोटो वगैरे पण काढत होते, म्हणून मग मी पण घेतला तिथला व्हिडिओ. तर हे बघा, इथं मी पण नमस्कार वगैरे केला आणि तिथं ना थोडं मी तुम्हाला पहिले दाखवलं, तिथं पूजेची आरतीची वेळ होती. त्यानंतर हे बघा, इकडे ना साईडला पण मूर्त्या आहेत. आता मला एवढं सांगता येणार नाही, व्यवस्थित व्हिडिओ घेतलेला नाही आहे, पुढे जर आदित्यने घेतलेला असेल तर मी तुम्हाला दाखवते. तर त्यानंतर हे बघा, या छोट्या छोट्या असं कोरीव कामाच्या या म्हणजे मूर्त्या वगैरे आहेत ना, हे आदित्य शूट करतोय, त्याला पण छान वाटत होतं.
तर तो व्यवस्थित असं शूट घेत होता जवळून जवळून. आणि त्यानंतर मग मी पण इकडे तिकडे पाहिलं, छान वाटत होतं. पहिल्यांदा आली ना मी, मला खूप आनंद झाला. आणि मला अशा ठिकाणी जायला आवडतं जिथं असं म्हणजे निसर्गरम्य वातावरण असतं. जास्त गर्दीच्या ठिकाणी जाण्यापेक्षा ना आपण अशा ठिकाणी जायला हवं जिथं आपल्या मनाला शांती लागेल. तर त्यानंतर इकडे आम्ही आता मागच्या साईडला आलो मंदिराच्या. इथं छान वाटत होतं, म्हटलं इथं थोडेफार फोटो काढूया. इथं बसून आम्ही फोटो वगैरे काढले. आणि फौजी इथं हे बघा, हे बाजूचं दाखवतायत. ते बोलले की हे मंदिरावर कसं म्हणजे मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत, ते थोडं शूट कर. मी म्हटलं मग तुम्हीच करा, मी काही करत नाही, मी बसते इथं जरा वेळ. तर मी तिथं शांत बसली. तोपर्यंत फौजींनी इथं थोडा व्हिडिओ घेतला. तसा त्यांनी पूर्ण मंदिराचा घेतला होता, पण व्हिडिओ खूप लाँग होईल म्हणून मी फक्त थोडीशी ही क्लिप घेतली. त्यात पूर्ण मंदिरावर असंच आहे. आणि त्यानंतर हे बघा, मंदिराच्या पूर्ण म्हणजे आजूबाजू आहे ना, हे असं गार्डन केलेलं आहे. संपूर्ण भाग असा हिरवाईने म्हणजे पूर्ण हिरवळ आहे, छान वाटत होतं तिथं. आणि त्यानंतर बाजूला मुलांसाठी प्लेग्राऊंड वगैरे आहे, खेळणे आहेत, तिकडे मुलांना घेऊन जाणार थोड्या वेळात. तर इथं किशूचं चालू होतं, मम्मी चल लवकर जाऊया आपण. तर आता ना संध्याकाळ लवकर होते हिवाळ्यामुळे, तर त्यामुळे हे बघा लगेचच इथं लाईटं वगैरे पण लावली गेली. ते लाईटं वगैरे चालू केल्यानंतर ना खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर इकडे पण बघा, हे म्हणजे मंदिराच्या आजूबाजूला ना सेम गार्डन आहे बघा. मी एक पहिले जो तुम्हाला जे दाखवलं ते आणि पुन्हा हे इकडे. तर परत आम्ही म्हणजे थोडं फोटो वगैरे काढणार आहेत पुढे जाऊन, कारण छान आहे इथं फोटो काढण्यासाठी. त्यामुळे म्हटलं चला आपण आता एवढ्या दिवसानंतर आलेलो आहेत आणि आता पुन्हा जम्मू जायचंच होतं दुसऱ्या दिवशी. मग तेव्हा आता आपण कधी नेक्स्ट टाईम येतो आणि जमतं नाही जमतं म्हणून मग थोडं निवांत होतो. अंधार पडला तरी चालेल म्हटलं. तर त्यामुळे निवांत इथं फिरलो, इथं बसलो. मुलं पण मस्ती करत होते, पण एकच होतं त्यांचं की लवकर त्या पार्कमध्ये चला खेळायला. कारण मुलांचं कसं असतं ना, असं देवधर्माच्या ठिकाणी त्यांचं जास्त मन लागत नाही, त्यांना त्यांच्या खेळण्याचंच ते बघतात. तर त्यानंतर मग तिथं थोडं बसलो, फोटो काढले, व्हिडिओ काढले. त्यानंतर निघालो इकडे प्लेग्राऊंडमध्ये. तर इकडे ना असं म्हणजे जे देवांच्या इथलं म्हणजे स्वामीनारायणचं पुस्तक वगैरे किंवा मूर्ती वगैरे ते सगळं ना इथं एक शॉप आहे, तिथं सगळं भेटतं. आणि त्यानंतर त्याच्या बाजूला लगेच हे इकडे गार्डन वगैरे आहे. तर इकडे मुलांना घेऊन आलो आम्ही. तर इथं त्यांना आहे ना त्या पाण्यात प्लास्टिकच्या बोटी असतात ना, त्याच्यामध्ये बसायचं होतं बोटमध्ये. तर त्यामुळे त्यांना इकडे घेऊन आलो. तर पहिले मी बोलत होते की काहीतरी खाऊन घेऊया आणि मग मुलांना खेळायला घेऊन जाऊया, पण हे बोलले नको, पहिले खेळून घेऊ दे, थकतील ते आणि त्यानंतर खातील. तर त्यानंतर हे बघा इकडे आलो आणि इथं ना 15 मिनटासाठी असतो गेम हा. पण तसं काय म्हणजे ते एवढं मोजून हे करत नाही, मुलं जर खेळतात तर खेळू देतात. तर इथं दोघांना बसवलं पाण्यामध्ये. आदित्य खूप म्हणजे घाबरत होता तो पाण्यामध्ये, तो घाबरतो जरा, कारण आम्ही बँगलोरला एकदा वॉटर पार्कमध्ये गेलो होता ना, तर तिथं तो म्हणजे बुडाला होता, त्यामुळे तो अजून पण खूप भीतो. तर त्याला तसं बसवलं तर त्याचे पप्पा बोलले की हे जास्त खोल नाही, तू पडला तरी पण तुझ्या गुडघ्यापर्यंतच पाणी असेल, जास्त घाबरू नको. मग तेव्हा तो जरा म्हणजे कम्फर्टेबल झाला आणि खेळायला लागला. तसं किशू घाबरत नाही अजिबात. किशू प्रत्येक सिच्युएशन म्हणजे हँडल करून घेतो. तो म्हणजे थोडासा ॲक्टिव्ह आहे आदित्यपेक्षा. त्यानंतर हे बघा, हे बाजूला होतं, मी याच्यामध्ये सांगत होती मुलांना, पण नंतर म्हटलं नको घाबरले वगैरे, पहिले याच्यातच बसू देऊया. तर हे बघा, इथं ना ही बोट चालवता चालवता आदित्यच्या हाताला अक्षरशः असं म्हणजे रक्त जमा झालं होतं आणि किशूचं पण असं कडक कडक झालं होतं हाताला जरा. आणि तरी पण त्यांची पण त्या पाण्यामधून निघायची इच्छा नव्हती. अंधार पडत आलेला होता. मी बोलली चला घरी. तर तेव्हा बळजबरी त्यांना तिथून काढलं आणि इकडे आलो आम्ही साईडला पावभाजी खायला. तर इथं ना काहीतरी खाऊनच घरी जाऊया असा आमचा विचार होता. पण पहिले आम्ही एकच पावभाजी मागवली, कशी टेस्ट आहे म्हणून. तर एवढी काही मला चांगली वाटली नाही, अजिबात चांगली नव्हती. पाव पण म्हणजे शेकलेले पण नव्हते ते व्यवस्थित बटर वगैरे लावून. तर त्यामुळे फक्त एकच प्लेट घेतली. चौघांनी थोडं थोडं खाल्लं आणि त्यानंतर निघालो आता इकडे घरी जाण्यासाठी. अंधार पडत आलेला होता आणि हे बघा इथं फौजींचा फोन चालूच होता. त्यानंतर हे बघा, रात्री ना थोडा अंधार झाल्यानंतर सगळी लाईटं चालू झाल्यानंतर ना मंदिर किती छान दिसतं. तर हे ना अगदी असं सुवर्ण मंदिरसारखं दिसत होतं. असं वाटत होतं तिकडे बघतच राहावं, पण वेळ देखील होत होता म्हणून आम्ही पटकन घरी निघालो. आणि जाता जाताना मला श्री स्वामी समर्थांचा छोटासा फोटो आणि पुस्तक घ्यायचं होतं, म्हणून आता आम्ही दुसऱ्या साईडनं जाणार. तर जाता जाता पहिले ना बाहेरच जेवण करून घेणार आहोत, कारण वेळ झालेलीच होती जेवणाची. त्यामुळे फौजी बोलले चला आज आपण बाहेरच जेवण करून जाऊया. तर त्यामुळे इकडे म्हणजे छान असं एक हॉटेल आहे, तिथं जेवण छान भेटतं म्हणून फौजी आम्हाला तिकडे घेऊन जातात, अगदी मध्ये घेऊन जात आहेत. तर ही गली ना धुळ्यामधली 5 कंदीलची गली आहे. तर इथं ना खांब्यावर असे 5 लाईट आहेत गोल गोल, त्यामुळे ह्या गलीला असं 5 कंदील नाव पडलेलं आहे. तर इथं सगळा बाजार वगैरे असतो धुळ्याचा, तर त्यामुळे ही 5 कंदील म्हणजे फेमस गल्ली आहे. तर इथं ना मी म्हणजे पहिल्यापासूनच येत राहिलेले आहे, लग्नाच्या अगोदरपासून, कारण मी माझ्या मामांच्या घरी राहायची लहानपणापासून. तर इथंच बाजार वगैरे करणं व्हायचं, त्यामुळे इथं येणं जाणं होतं. म्हणजे ही सिटी माझ्यासाठी ना अनोळखी नाही आहे, कारण लहानपणापासून मी इथं येत होती म्हणून. आणि सासर पण अगदी इथलंच भेटलं, त्यामुळे एवढं म्हणजे नवीन वाटत नाही. त्यानंतर इकडे आलो, मेनू चार्ट घेतला आणि काय जेवण मागवायचं ते विचार करत होतो. पण मला ना शेवभाजी खायची होती म्हणून मी माझ्यासाठी शेवभाजी सांगितली. फौजी पण बोलले की मी पण शेवभाजीच खाईल. मुलांनी पनीर भुर्जी सांगितली, काही गुलाबजामुन वगैरे असं जेवण मागवायचं होतं. तर जेवण नाही तर थोडं उशिरा मिळतं, तर त्यामुळे मग ना ते बनेपर्यंत आपल्याला काहीतरी खायला पाहिजे थोडंफार, म्हणून मग आम्ही ना मसाला पापड देखील ऑर्डर केलेला होता. तर मसाला पापड खाणार तोपर्यंत मग जेवण पण येईल. आणि हे बघा इथं ना यांनी घेतला होता नाचणीचा, मी घेतला होता मुगाचा. तर आदित्यला तर अजिबात आवडत नाही, त्यांना थोडासा अगदी थोडा खाऊन बघितला, त्याला काही आवडला नाही. आणि मग आम्ही दोघांनीच खाल्ले एक एक पापड. आणि त्यानंतर जेवण पण आलं. इथं केली जेवणाला सुरुवात. आणि इथं ना मला एक गोष्ट खूप आवडली, ती म्हणजे ही लाल चटणी खूप छान होती. मी थोडी खाल्ली. त्यानंतर लोणचं पण छान होतं, ते लोणचं खाल्लं. तिथून जेवण झाल्यानंतर दुसऱ्याकडे आलो आम्ही. जळगावची ही फेमस मावा कुल्फी आहे, ही खाण्यासाठी. तर इथं आम्ही चौघांनी कुल्फी घेतली. थंडीचे दिवस आहेत, मी नको म्हणत होती, पण फौजी बोलले एवढी थंडी नाही आहे, चालतं एवढं तरी. आणि इथं ना आमचं चारींमध्ये कॉम्पिटिशन चालू होतं. फौजींची सर्वात अगोदर संपली होती आणि सर्वात लास्टला माझी संपली होती. तर माझ्याकडनं ना जास्त थंडी वस्तू पटापट खाल्ली जात नाही, त्यामुळे मग मी शेवट खाल्ली. आणि त्यानंतर जाता जाता इकडे स्वामी समर्थांचं केंद्र आहे तिथं आलो. तिथं छोटासा स्वामी समर्थांचा फोटो घेतला, नित्यसेवेचं पुस्तक घेतलं आणि एक जपमाळ घेतली. ही कधीपासून माझी इच्छा होती घ्यायची आणि आज ती फायनली पूर्ण झाली. तशी तर मला पितळाची मूर्ती घ्यायची होती, पण नेक्स्ट टाईम मी घेणार, कारण आता आम्हाला जायचं आहे जम्मूला, त्यामुळे मी छोटासाच फोटो घेऊन जाते. त्यानंतर निघालो घरी. घरी येता येता खूप असा अंधार झाला होता आणि आजचा हा ब्लॉग ना मी इथं स्टॉप करणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.